राज्यात लोकसभा निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्यात. त्यामुळे सर्वच पक्ष लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेले दिसतात. मात्र राज्यातील दोन महत्त्वाच्या पक्षातील बंड आणि त्यानंतर घडलेल्या नाट्यमय घडामोडींनंतर यंदाची लोकसभा निवडणूक महत्त्वपूर्ण ठरणार आहे. भाजप आणि एकनाथ शिंदेमुळे उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदासह पक्ष आणि चिन्ह देखील गमवावं लागलंय. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा राजकारणात स्थिरस्थावर व्हायचं असेल तर येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकात जास्तीत जास्त जागा त्यांना जिंकाव्या लागणार आहेत. त्याचसाठी उद्धव ठाकरे इतर पक्षांच्या तुलनेत जरा आधीच लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेत. कारण महायुतीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून गोंधळ सुरू असतानाच ठाकरे गटाने आपल्या अकरा मतदारसंघांमध्ये उमेदवारांची नावं देखील निश्चित केली आहेत. ते अकरा उमेदवार नेमके कोण आहेत, मतदारसंघात त्यांच्या विरोधात कोणता पक्ष आपला उमेदवार देऊ शकतोय आणि नेमकं ठाकरेंनी जाहीर केलेल्या मतदारसंघांमध्ये काय चित्र आहे त्या व्हिडिओतून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पहिला मतदारसंघ आहे ईशान्य मुंबई. ईशान्य मुंबईतून ठाकरे गटाने संजय दीना पाटील यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतलाय. ईशान्य मुंबईत सध्या भाजपचे मनोज कोटक हे खासदार आहेत. या मतदारसंघातून संजय दीना पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा तीन निवडणुका लढवल्यात. त्यात दोन हजार नऊ मधील निवडणुकीत संजय दीना पाटील यांनी विजय मिळवला होता. दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर संजय दीना पाटील यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. महाविकास आघाडीत या जागेवर शरद पवार गटाने दावा केला होता. मात्र ठाकरेंनी संजय दीना पाटील यांच्या नावाची घोषणा करून या जागेवर शिक्कामोर्तब केलाय. या मतदारसंघात वंचितची मतं निर्णायक ठरतात असा इतिहास आहे. अगदी गेल्या निवडणुकीत देखील वंचितच्या उमेदवाराला सुमारे पंच्याहत्तर हजार मतं मिळाली होती. ईशान्य मुंबई मतदारसंघातील रेल्वे, झोपडपट्ट्यांचा विकास, वाहतूक हे प्रश्न वर्षानुवर्षे कायम आहेत. मानखुर्द शिवाजीनगरमधील झोपडपट्टीतील प्रश्न सुटलेले नाहीयेत. धारावी पुनर्विकास प्रकल्पातील बाधितांना मुलुंडमध्ये पर्यायी घरं देण्याचा मुद्दा देखील तापलाय. हा मुद्दा भाजपला त्रासदायक ठरू शकतो आणि याचाच फायदा ठाकरेंना इथे मिळू शकतोय. दुसरा मतदारसंघ आहे बुलढाणा. या मतदारसंघातून ठाकरे गट नरेंद्र खेडेकर यांना संधी देणार आहे. नरेंद्र खेडेकर हे आधी जिल्हा परिषद अध्यक्ष, शिवसेना जिल्हा प्रमुख राहिलेत. सध्या ते बुलढाण्याचे जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून काम पाहतायत. बुलढाण्यात शिंदे गटाचे प्रतापराव जाधव हे सध्या खासदार आहेत. प्रतापराव जाधव हे दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे तीन वेळा बुलढाण्याचे खासदार राहिलेत. तर प्रतापराव जाधवांआधी शिवसेनेचे आनंद अडसूळ हे दोनदा खासदार राहिलेत. त्यामुळे सलग पाच टर्म इथे शिवसेनेची सत्ता राहिल्याने हा मतदारसंघ महाविकास आघाडीत ठाकरेंना मिळालाय. दुसरीकडे इथून प्रतापराव जाधवांना पुन्हा तिकीट मिळण्याचे चान्सेस कमी आहेत. भाजपकडून अजून देखील उमेदवार शोधला जातोय. आमदार संजय कुटे, आकाश फुंडकर, श्वेता महाले यांना भाजपकडून संधी मिळेल अशा चर्चा रंगल्यात.
अशा परिस्थितीत ठाकरेंच्या उमेदवाराचा टिकाव लागेल का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तिसरा मतदारसंघ आहे रायगड. रायगडमधून अनंत गीतेंना संधी दिली जाणार आहे. अनंत गीते हे दोन हजार चौदा मध्ये रायगडचे खासदार राहिलेत. याशिवाय ते या काळात केंद्रात मंत्री देखील राहिलेत. दोन हजार एकोणीसला मात्र राष्ट्रवादीचे सुनील तटकरे अनंत गीतेंचा पराभव करत रायगडमधून निवडून आले होते. मात्र यावेळी तटकरेंचा बालेकिल्ला असलेल्या मतदारसंघासाठी उद्धव ठाकरेंनी कंबर कसली आहे. त्यामुळेच ठाकरेंनी नुकताच दोन दिवसाचा रायगड जिल्ह्याचा दौरा देखील केलाय. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. इथले बरेच आमदार आज ठाकरेंसोबत नसले तरी गद्दारी केलेल्या आमदारांविरोधात नरेटिव्ह सेट करून कोकणात पुन्हा गीतेंना विजयी करण्याचा ठाकरेंचा निर्धार असणार आहे. चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाकडून लोकसभेच्या उमेदवारीसाठी अनेक जण उत्सुक होते. यामध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे देखील होते. पण ठाकरे गटाने खैरेंच्या नावावर शिक्कामोर्तब केला. चंद्रकांत खैरे हे संभाजीनगरमधून चार वेळा खासदार म्हणून निवडून आलेत. मात्र दोन हजार एकोणीसला एम I एमच्या इम्तियाज जलील यांच्याकडून त्यांना पराभव पत्करावा लागला होता. त्यावेळी वंचितची एम I एमला असणारी साथ देखील महत्वाची ठरली होती. आता मात्र वंचित सोबत असेल तर खैरेंना निवडून आणणं ठाकरेंना शक्य होईल असा अंदाज व्यक्त केले जात आहेत. महायुतीकडून संभाजीनगरमध्ये भाजपचे केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, माजी महापौर विजया रहाटकर यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे ठाणे. ठाण्यातून पुन्हा एकदा राजन विचारेंना संधी दिली जाणार आहे. ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात असल्याने ठाकरेंसाठी हा मतदारसंघ जिंकणं महत्त्वाचं असणार आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून केवळ दोन हजार नऊ ची एक निवडणूक सोडता सलग इथे शिवसेनेचा उमेदवार जिंकत आलाय. ठाणे लोकसभा मतदारसंघाची दोन हजार नऊ ची निवडणूक राष्ट्रवादीने जिंकली होती. ठाकरेंकडे असणारे राजन विचारे हे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे सलग इथून निवडून आलेत. इथे जर ठाकरेंनी अपेक्षित यश मिळवलं तर तो शिंदेंसाठी धक्का ठरू शकतोय. सहावा मतदारसंघ आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये ठाकरेंनी विनायक राऊत यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलंय. विनायक राऊत या मतदारसंघामधून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे दोनदा निवडून आलेत. या मतदारसंघावरून देखील महायुतीमध्ये चढाओढ रंगलेली दिसते. इथून भाजपचे नारायण राणे इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे शिंदे गटाने नेते उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत देखील रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून लढण्यासाठी उत्सुक आहेत. थोडक्यात भाजपकडून इथे उमेदवारीचा संभ्रम आहे, तर ठाकरेंनी मात्र उमेदवारी देऊन आधीच बाजी मारली आहे. सातवा मतदारसंघ आहे दक्षिण मुंबई. दक्षिण मुंबईतून उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा अरविंद सावंतांना संधी दिली आहे. अरविंद सावंत दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस असे दोनदा इथून निवडून आलेत. या मतदारसंघांसाठी भाजपकडून राहुल नार्वेकरांच्या नावाची चर्चा आहे. दक्षिण मुंबई हा मुंबईतला सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ आहे. गतवेळी काँग्रेसच्या मिलिंद देवरांच्या प्रचारार्थ अंबानी उतरले होते, त्यामुळे इथे असणाऱ्या क्लासचा अंदाज आपल्याला येईल. या मतदारसंघात पुन्हा खासदार निवडून आणणं हे मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावर ठाकरेंच्या अजेंड्यावर असणार आहे. आठवा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिम. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकरांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलंय. आता या मतदारसंघात शिंदे गटाचे गजानन कीर्तीकर हे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे सलग दोन वेळा खासदार राहिलेत.
मुख्य म्हणजे अमोल कीर्तीकर हे गजानन कीर्तीकर यांचे चिरंजीव आहेत. मात्र काही दिवसांपूर्वीच गजानन कीर्तीकरांनी शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला असून अमोल कीर्तीकरांनी मात्र ठाकरेंसोबत राहण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पिता पुत्र आमने सामने येताना दिसू शकतायत. त्यानंतरचा मतदारसंघ आहे धाराशिव. धाराशिवमधून ठाकरे गटाकडून ओमप्रकाश राजे निंबाळकरांचं नाव जाहीर करण्यात आलंय. ओमप्रकाश राजे निंबाळकर हे दोन हजार चौदाला धाराशिव मतदारसंघाचे आमदार राहिलेत. त्यानंतर दोन हजार एकोणीसला त्यांना शिवसेनेकडून धाराशिव लोकसभेचं तिकीट देण्यात आलं होतं. या निवडणुकीत त्यांना राणा जगजित सिंह यांचा पराभव केला होता. दोन हजार चौदाला इथून शिवसेनेचे रवींद्र गायकवाड निवडून आले होते. आता रवींद्र गायकवाड हे शिंदे गटात गेले असून त्यांनी मतदारसंघावर दावा केलाय. तर या मतदारसंघावर भाजपच्या राणा जगजित सिंह यांनी देखील दावा केलाय. पुढचा मतदारसंघ आहे तो शिर्डी. शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी ठाकरेंनी भाऊसाहेब वाकचौरे यांना संधी दिली आहे. दोन हजार नऊ ला भाऊसाहेब वाकचौरे हे शिर्डीचे खासदार राहिलेत. त्यानंतर पुढे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे दोन्ही वेळा इथून शिवसेनेचे सदाशिव लोखंडे निवडून आलेत. त्यामुळे मतदारसंघाची स्थापना झाल्यापासूनच हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात राहिलाय. मात्र शिवसेनेतील बंडानंतर सदाशिव लोखंडे हे शिंदे गटात गेलेत. त्यामुळे शिर्डीत शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट असा सामना होऊ शकतोय. आता शेवटचा मतदारसंघ आहे परभणी. परभणीतून उद्धव ठाकरेंनी संजय जाधव यांना पुन्हा संधी दिली आहे. संजय जाधव हे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे दोन्ही वेळा परभणीतून निवडून आलेत. महत्वाचं म्हणजे पक्षातील बंडानंतर देखील संजय जाधवांनी उद्धव ठाकरेंसोबत राहण्याचा निर्णय घेत आपली निष्ठा दाखवून दिली आहे. जवळपास एकोणीसशे नव्याण्णव पासून सलग पाच टर्म परभणी हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात असल्याने इथे महायुतीकडून शिंदे गट दावा ठोकू शकतोय. त्यामुळे परभणी लोकसभा मतदारसंघातील ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट असा सामना रंगू शकतोय. एकूणच सध्या फिक्स केलेली ही अकरा नावं पाहता ठाकरे गटाने जुन्या आणि विश्वासू चेहऱ्यांना पुन्हा एकदा संधी दिलेली पाहायला मिळते. यापैकी बहुतांश मतदारसंघात ठाकरे विरुद्ध शिंदे गट असा सामना रंगण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता या अकरा मतदारसंघातील जनता नेमका कुणाच्या बाजूने कौल देणार हे येत्या काळात स्पष्ट होईल. पण तुम्हाला काय वाटतं, हे अकरा उमेदवार उद्धव ठाकरेंचा विश्वास सार्थ ठरवतील का? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.